Jai Shri Mahakal, welcome back to another vlog. मी नम्रता तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे एकटीचा प्रवास. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मीही मजेत आहे. आज नो मेकअप लुक आहे, केस धुतलेली आहे. सो आज आहे भोगी. सो सगळ्यांना सगळ्यात पहिले भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. I hope तुमची भोगी पण चांगली जाओ, संक्रांत पण चांगली जाओ आणि असेच तुम्ही खुश आणि हॅप्पी राहो. सो भोगी स्पेशल काय काय कसं कसं सेलिब्रेट करतो आमच्याकडे हे हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. मग इकडे माझा डॅडू जेवून बसलेला आहे. पप्पा, भाजी कशी झालती?
छान.
त्यांना त्यांच्या पोरीच्या हातच्या सगळ्या भाज्या आवडतात, ते छानच म्हणतात, कधी नाव ठेवतच नाहीत बिचारे. सगळ्यांना म्हणा भोगीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
म्हणा ना.
सगळ्यांना भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा बरं, ठीक आहे, thank you. So अशा प्रकारे सुगडं पूजली जातात. सुगडंच म्हणतात ना पप्पा याला? हां. सो जितक्या सवाशणी म्हणजे एका सवाशणीचे पाच, तो आमच्या घरात मी, मम्मी आणि आमच्या सुनबाई, सो आमच्या तिघींचे मिळून असे पंधरा आहेत. याच्यावरती हे असं असतं. यांना सगळ्यांना मी हळदी कुंकू लावून ठेवलं आहे मम्मींनी सांगितलं त्याप्रमाणे, आणि इथे नैवेद्य ठेवला आहे. सो याच्यामध्ये आज काय फील करायचं नसतं, आज फक्त पूजून ठेवायचे असतात देवाजवळ, असं मम्मीने सांगितलं. हे आमचं देवघर आहे, जे माझी मम्मा खूप चकाचक करत असते, तिला खूप स्वच्छता लागते नेहमी, देव धुणं वगैरे हे सगळं मम्मीकडे काम असतं. सो हे सुगड्यांचं आज माझ्याकडे होतं, मम्मीने मला दिलं होतं. सो हे वॉश केलेत मी एकदम स्वच्छ, हळदी कुंकू लावून ठेवलं आहे आणि इकडे नैवेद्य दाखवलं आहे. सो आज मिक्स भाजी असते, जी आम्ही काळ्या मसाल्यात केली, भात आहे आणि तीळ लावलेलं भाकरी. सो आज असा नैवेद्य दाखवतात आमच्याकडे. सो हा आहे मम्मीचा केक, हा पहिला केक आहे.
मम्मीला आणलेलं का मम्मीच्या
मम्मी मम्मीला आणलेला केक भयूने आणलाय. शेवटी लोक लोक असतो. आणि इकडे मम्मीचं काय झालं, हॅपी बर्थडे मम्मी. इकडे मम्मी बोलते आमच्या मावशीशी. मावशी हाय बोल सगळ्यांना
हाय.
आणि सगळ्या पब्लिकला म्हण हॅपी संक्रांत.
हॅपी संक्रांत.
ह्याच्या साडी घाल मम्मी.
आता मम्मी मम्मी नवीन साडी घालणार आहे, हे तुम्हाला व्लॉग मध्ये दिसन उद्या.
घाल ना म्हणा आता बारा वाजता.
Birthday day first,
हा.
Half century.
half century, happy birthday mommy.
छान आहे.
So ही मम्मीची पहिली साडी आहे, ज्याच्यावरती काय काय तुम्हाला दिसेल.
हम्म, चांगलंय. का का काय काय ते
लाईट लाईट लाव कुठे?
काय
लाईट लाव, light.
काय दाखवलं.
तिथं मध्ये नाही.
मग आता happy birthday,
हा.
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mommy, happy birthday to you.
Happy birthday fifty my darling.
<laughs>
पन्नासावा वाढदिवस आहे.
सो ही मम्मीची पहिली साडी आहे जी रिव्हील झालेली आहे, ज्याच्यावरती मैया आहे, हरिण आहे, ट्री आहे, एग्स आहेत, स्पॅरो आहे, खूप काही आहे. मोर पण आहे बघ मावशी.
हा, छान आहे.
मला गेलं का?
मोर नाही ग.
मोरच आहे ना.
मोरच आहे का? मोराला होय, मोराला म्हणायचं.
हा, पिकॉक.
मला मराठी नाही ना कळत.
<laughs> मराठी नाही कळत.
English, English.
ए मावशींना केक भरो मम्मी.
पिंटू केक खा, सुनू केक खा.
लय गोड.
So that's it for today. मम्मीच्या बर्थडेला सुरुवात झालेली आहे. पुढे कसं करणार आहे, काय करणार आहे हे आम्हाला सुद्धा माहीत नाही. आम्ही काही प्लॅन केलेलं नाही आहे. सो जर काही करत असू तर ते तुम्हाला दिसेलच. सो हा होता आजचा व्लॉग. I hope तुम्हाला व्लॉग्स आवडत असतील. आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येत राहतील. पुढे काय होणार याची उत्सुकता असेल तर बेल आयकॉनला हिट करा आणि सबस्क्राईब करा. So that's it for today. अशी होती आमची भोगी. आणि खेंगाची भाजीची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर ते तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दिसेल, लाँग व्हिडिओमध्ये नाही टाकली. ही माझ्या मम्माला मी मेहंदी पण काढलेली आहे. भेटू परत नवीन अशाच भन्नाट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टील then खाओ पियो खुश रहो. बाय.